मला काम करायचं आहे, मला काम द्या, मी रिकामा बसू शकत नाही, कारण की रिकामा बसून बसून माणूस आळशी होतो आणि आळशी माणसाला काही उमजत नाही. त्यामुळे तटकरेंकडे मागणी करणारे धनंजय मुंडे अक्षरशः आता जणू लाचार पद्धतीने काम मागताना दिसत आहे. आता या मागची जी काही खरी गोष्ट आहे, यांना खरंच काम करायचंय का जनतेसाठी, का आपला सरकारी बंगला वाचवायच्यासाठी त्यांना मंत्रीपद परत एकदा पाहिजे, या सगळ्या गोष्टींवर एकदा परत सगळं म्हणजे ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे विश्लेषण, ते विश्लेषण आज आपण करणार आहोत. आणि याच्यामध्ये karuna munde यांनी जी काही त्यांची प्रतिक्रिया देखील दिली, ती प्रतिक्रिया देखील आपण बघणार आहोत शेवटपर्यंत. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धनंजय मुंडे आका, ज्यांना आका बोका अशा खूप काही मोठमोठ्या पदव्या देण्यात आल्या, त्या पदव्या का देण्यात आल्या? कारण की संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणामध्ये वाल्मिक कराड, आता वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा राईट हँड होता आणि त्यामुळे धनंजय मुंडेंना त्या गोष्टींमध्ये राजीनामा द्यावा लागला. हे सगळं मागचा इतिहास आपल्याला आता माहिती, इतिहासच झाला तो, आणि तो अजरामर असणारे बीडसाठी देखील आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी देखील. ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झाली होती, त्याचे फोटो वगैरे व्हायरल झाले होते वगैरे वगैरे, अद्याप देखील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळालेला नाहीये. वाल्मिक कराडला कुठलीही शिक्षा आतापर्यंत मिळालेली नाहीये. आणि आता दोन तीन दिवसांपासून फोकसमध्ये आलेले धनंजय मुंडे बंजारा आरक्षणासाठी बंजारा आरक्षणासाठी मी पुढाकार घेतो, मी लढतो, माझ्या सोबतीला राहा, बंजारा वंजारा एकच जाते, आपण एस टी मधनं आरक्षण घेऊ वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टींवर जर विचार केला तर धनंजय मुंडे यांना खरंच काम करायचं आहे का? एकदा तुम्ही karuna munde यांची मुलाखत बघून घ्या, मग नंतर आपण याच्यावर परत एकदा बोलू.
की धनंजय मुंडेंनी पण सांगितलेलं आहे दोन दिवस अगोदर की मला रिकामा ठेवू नका, तो खूप चांगली गोष्ट आहे. धनंजय मुंडेला जरा जरी काम करायचं आहे तो तुम्ही तुम्ही एकदा प- परलीमध्ये पन्नास पन्नास कोटीचे दोन बंगले मोठे आहे, इथे मुंबईमध्ये तीन तीन बंगले आहे आणि तिथे पुण्यामध्ये तीन तीन बंगले आहे. राजघनवट पुरुषोत्तम केंद्रे असे दलाल लोकांचे नावावर अडीच अडीच हजार कोटीची आणि वाल्मिक कराड जैसे व्यक्तीच्या नावावर जे जेलमध्ये आहे त्या, त्याला काय गरज आहे आज प्रॉपर्टीची? ते सगळी प्रॉपर्टी फक्त धनंजय मुंडेचे एक व्यक्तीची जरी प्रॉपर्टी काढली, आणि मी धनंजय मुंडेला वि- सा- सांगते की तुला रा- तुला रिकामा नाही बसायचंय, तो काम कर, एक प्रॉपर्टी विकून दर दिवस प्रत्येक अ, क्षेत्रामध्ये जाऊन शेतकरी लोकांना पन्नास पन्नास हजारची सरसकट मदत कर. शेतकरी लोकांनी, बीडच्या शेतकरी लोकांनी आजपर्यंत गेले पंचेचाळीस वर्ष तुम्ही लोकांना सपोर्ट केलेला आहे, आमदार केलेला आहे, खासदार केलेला आहे, सपोर्ट केलेला आहे. आता तुमची वेळ आहे, तुम्ही रिकामे बसू नका, काम करा. शेतकरी लोकांना सरसकट पन्नास पन्नास हजार रुपये वाटप करा, एक प्रॉपर्टी विकून. निवेदन तो करू शकतेत ना, त्यांनी सांगितलं ना आम्हाला रिकामा ठेवू नका, मला काम करायचं आहे. तो काम करायचं आहे तो ज्या जिथे चहा आहे तिथे राह आहे. लोक आम्ही सगळे लोक काम करताय, तो त्याच्यामध्ये आम्ही कोणाच्या तोंड बघत नाही, आम्ही स्वतःच्या खिशातून करताय आज. तसंच हे लोक पण करू शकतात ना. त्याच्यामध्ये तुम्हाला हे विचारायचे आमच्याकडे काय पद नाहीये, त्यांच्याकडे पद नाही, आमच्या सगळ्याकडे काही पद नाहीये, तरी पण आम्ही काम करतोय. तो तुला कसं पदाची गरज आहे? फक्त तुला जे बंगला आहे ते खाली नाही करायचे आहे, त्याच्यासाठी हे सगळं खेडी आहे. मंत्रीपद पाहिजे, कशाला पाहिजे ना?
बरोबर ना? काय झालं तुला? डोकं दुखतंय? तर धनंजय मुंडे यांना जर खरंच काम करायचं असतं तर यांनी ज्यावेळेस त्यांच्याकडे सत्ता होती त्यावेळेस शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणं गरजेचं होतं. ज्यावेळेस यांच्याकडे सत्ता होती त्यावेळेस यांनी गल्लोगल्ली जाऊन सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन त्या लोकांचे हाल अपेष्टा काय ते समजून घेणं गरजेचं होतं. ज्यावेळेस यांच्याकडे सत्ता होती बरोबर, त्यावेळेस यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना भेट देणं गरजेचं होतं की असं का झालं, याच्यामध्ये जो काही आकाबोका आहे त्याला नक्कीच शिक्षा होईल, हे सगळ्या गोष्टी सांगणं गरजेचं होतं, पण तसं देखील झालेलं नाही. दुसरं म्हणजे यांच्याकडे सत्ता होती, ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा चालू होता, महाराष्ट्र अक्षरशः पेटला होता, त्यावेळेस या गडींना एकही उत्तर द्यायला जमत नव्हतं. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये खूप काही मोठमोठे कांड होता त्यावेळेस यांना उत्तर द्यायची गरज नाही. महाराष्ट्राचे कृषी मंत्री होता तुम्ही आणि कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांना पीक विमा वेळेवर मिळत नव्हता, अतिवृष्टीचे पैसे मिळत नव्हते, शेतकऱ्यांचा तोंडातला घास या निसर्गाने खेचून घेतला होता, त्यावेळेस तुम्हाला काम करायची वाटली नाही का? थोडीफार अं, थोडंफार वाटलं नाही तुम्हाला काम करायचं? शब्द बोलता नाही येत, अडवून घ्यावे लागतात. तर या सगळ्या गोष्टींमध्ये जर तुम्हाला खरंच काम करायचं असेल धनंजय मुंडे, तर ज्या पद्धतीने karuna munde म्हटल्या की मी सुद्धा एक समाजसेविका आहे, इतर जे काही लोक समाजसेविका आहे त्यांना कुठल्या मंत्रिपदाची गरज नसते, त्यांना कुठं मंत्रिपद पाहिजे असं ते मंत्रिपदाचे भुकेलेले नसतात, ते आपलं काम सदैव चालू ठेवतात. त्यांना कुठल्याही मंत्रिपद असो पद असो ते स्वतःच्या खिशातनं पैसे काढून ठेवतात. तुम्ही एवढी प्रॉपर्टी जमवून ठेवली की तुमच्या पुढच्या पन्नास पिढ्या खातील, तर त्याच्यातली एक पिढी तुम्ही गायब करा आणि त्या एक पिढीचा पैसा आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी चालू आहे, तुम्ही कृषी मंत्री होता ना, लोकांना आठवण करून द्या की नाही धनंजय मुंडे खूप काही चांगले कृषी मंत्री होते, त्यांनी शेतकऱ्यांची मदत केली होती, त्या पद्धतीने प्रत्येक शेतकऱ्याला द्या तुम्ही पैसे. तुमचे जे काही मोठमोठे फ्लॅट मोठमोठे बंगलो आहेत मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये, दुबईमध्ये देखील आहेत असं karuna mundeंनी सांगितलं, ते फ्लॅट विका आणि लोकांना मदत करा. ज्या सामाजिक भाव निर्माण करा, सामाजिक कार्य करा, जेणेकरून तुम्हाला तिथे कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. या गोष्टी करू शकता. पण आजकाल काय झालंय, मंत्रिपदासाठी खूप काही लोक भुकेलेले असतात आणि खूप काही लोकांना बंगला पाहिजे असतो, शासकीय निवासस्थान पाहिजे असतं. शासकीय निवासस्थान आलं म्हणजे त्यांची सिक्युरिटी आली, त्यांच्या गाड्या आल्या, त्यांच्या सगळ्याच गोष्टी मोफत झाल्या आणि वरतून ऐशो आरामची जिंदगी झाली आणि एक रुपया खर्च न करता. या सगळ्या गोष्टी धनंजय मुंडे यांना सोडू वाटत नाहीयेत का? म्हणूनच त्यांना आता काम करायची इच्छा झाली आहे. बरं, काम करण्यासाठी मंत्रीच पाहिजे असं नाही ना हो, तुम्ही सामान्य जनतेसारखं काहीही काम करू शकता. आज एवढे काही प्रश्न आहेत समाजामध्ये, ते प्रश्नांना सोडवा तुम्ही. सामान्य जे काही विद्यार्थी आहेत, एक असा मुद्दा पकडा, विद्यार्थ्यांसाठी काम करा, अपंगांसाठी काम करा, शेतकऱ्यांसाठी काम करा, गरीब जनतेसाठी काम करा, ज्या लोकांना वेळेवर सामाजिक शासकीय गोष्टी मिळत नाही त्यांच्यासाठी काम करा. अशी खूप काही कामं आहेत धनंजय मुंडे साहेब की तुम्ही ते करू शकता. त्याच्यासाठी कुठल्याही मंत्रिपदाची तुम्हाला गरज नाही. हे सगळं करणं गरजेचं आहे. तुम्ही लढा लढवू शकता. धनंजय मुंडे यांच्या सॉरी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यासाठी तुम्ही लढा लढवू शकता, कोर्टामध्ये जाऊ शकता, याचिका टाकू शकता, काही ना काही परत एकदा तो मुद्दा जो आहे तो मुद्दा तुम्ही उठवू शकता, गाजवू शकता की का संतोष देशमुख च्या हत्येकऱ्याला म्हणजे वाल्मिक कराडला अद्याप का शिक्षा झाली नाही. या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता, पण तुम्ही ते करणार नाही, कारण की तुम्हाला पाहिजे तुमच्या सोयीनुसार गोष्टी, तुमच्या सोयीनुसार बंगला पाहिजे, तुमच्या सोयीनुसार नोकर चाकर पाहिजे, तुमच्या सोयीनुसार तुम्हाला पोलीस सुरक्षा पाहिजे. या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला आता काम करायचं आहे धनंजय मुंडे साहेब. तुम्हाला काही समाजसेवा करायची नाही, तुम्हाला राजकारण करायचंय. स्पष्ट भाषेत बोललं तर राजकारण करायचंय तुम्हाला, आणि त्या राजकारणापोटी तुम्ही म्हणताय की मला काम करायचंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या विषयावर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करायला विसरू नका. व्यक्त व्हा, व्यक्त होणं आपलं गरज आहे, कारण की या लोकांना आपण मतदान केलेलं असतं, त्यामुळे घाबरायचं नाही, व्यक्त व्हायचं, आपल्या मनातील भावना स्पष्ट इथे सांगायच्या. धन्यवाद.